2026मध्ये अधिक मास कधी सुरू होत आहे? तर हा अधिक मास मे महिन्यात सुरू होत आहे. 16 तारखेला शनी जयंती आहे आणि याच दिवशी अमावस्या देखील आहे. ही शनी अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. मे महिन्यात 16 तारखेला शनी अमावस्या ही असणार आहे. या 16 तारखेला वैशाख महिना संपत असून त्यानंतर 17 तारखेला अधिक महिना सुरू होत आहे. 17 तारखेला अधिक ज्येष्ठ महिना सुरू होत आहे. या दिवशी अधिक ज्येष्ठ मासारंभ, चंद्रदर्शन आणि गंगा दशहरा प्रारंभ असणार आहे. आपण पाहू शकताय कॅलेंडरमध्ये देखील दिलं आहे की वैशाख अधिक ज्येष्ठ महिना या दिवशी करिदिन देखील असणार आहे. तर आता मे या अधिक महिन्यामध्ये जे काही अधिक दिवस आहेत यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुवारी आपण पाहू शकताय 21 तारखेला गुरुपुष्यामृत योग असणार आहे. हा योग अतिशय चांगला आहे. या दिवशी आपण सोने खरेदी करू शकता, जेणेकरून त्यामध्ये अधिक पटीने वाढ होते. त्यामुळे आपण या अधिक महिन्यात सोने आपण अवश्य खरेदी करा. या अधिक महिन्याला धोंड्याचा महिना देखील म्हटले जाते. या दिवशी आपण अगदी पायातील जोडवे देखील खरेदी करत असता. आपल्याला जी काही वस्तू खरेदी करायची आहे ती आपण या गुरुपुष्यामृत मुहूर्तावर म्हणजेच 21 तारखेला जर खरेदी केली तर अतिउत्तम राहील. किंवा आपल्याला जर इतर काही सोनं खरेदी करायचे असेल तर आपण या 21 तारखेला खरेदी करू शकता. त्यानंतर 3 तारखेला म्हणजेच जून महिन्यामध्ये आपण पाहू शकता की संकष्ट चतुर्थी ही 3 तारखेला असणार आहे. त्यानंतर आता हा जो अधिक महिना कधी संपत आहे तर हा अधिक महिना 15 तारखेला अमावस्येला संपत आहे. या दिवशी योगायोगाने सोमवती अमावस्या जुळून आलेली आहे. अधिक ज्येष्ठ मास समाप्ती या दिवशी असणार आहे. या मे महिन्यात सोमवती अमावस्या आलेली आहे आणि जून महिन्यात देखील सोमवती अमावस्या आलेली आहे. या 2026मध्ये एकूण 3 वेळा अंगारकी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. जर आपण अंगारकी संकष्ट चतुर्थीचा जरी उपवास केला तरी आपल्याला सर्व वर्षभरातील संकष्ट चतुर्थींचे फळ प्राप्त होत असते. मे महिन्यातच अंगारकी संकष्ट चतुर्थी असणार आहे. जानेवारी देखील आलेली आहे, त्याविषयीचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवू. या अधिक महिन्यामध्ये म्हणजेच धोंड्याच्या महिन्यामध्ये जावयाला आणि लेकीला चांदीचे वाण दिले जाते. जावयाला चांदीच्या खास भेटवस्तू दिल्या जातात. चांदी हा अत्यंत पवित्र आणि सात्विक धातू मानला जातो. मान्यतेनुसार चांदीची उत्पत्ती जी आहे ती भगवान शंकरांच्या डोळ्यातून झालेली आहे. मुलींचे आयुष्य सुखी करण्यासाठी जावयाला चांदीच्या वस्तू भेटवस्तू दिल्या जातात. या दिवशी दीपदान देखील केले जाते. चांदीचे निरंजन आपण जावयाला नक्की द्यावे, त्यामुळे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्यावरील असणारे शनी, राहू यांचे जे वाईट परिणाम असतात ते देखील कमी होतात असे देखील सांगितले जाते. प्रचलित आख्यायिकेनुसार <clears throat> हिरण्यकश्यपूने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि अमरत्व मागितले. मात्र अमरत्व देणे निश्चित आहे, त्यामुळे भगवान ब्रह्मांनी त्याला वेगळे वरदान मागायला सांगितले. त्यावेळेस हिरण्यकश्यपने त्यांना जगातील कोणताही पुरुष, स्त्री, प्राणी, देवता किंवा राक्षस त्यांना मारू शकणार नाही आणि त्यांना सर्व 12 महिन्यातही तो मरणार नाही. त्याचा मृत्यू दिवसा किंवा रात्री नसावा. तो कोणत्याही शस्त्राने किंवा शास्त्राने मरणार नाही. त्याला घरात किंवा घराबाहेर मारू नये. ब्रह्माजींनी त्यांना असे वरदान दिले. पण हे वरदान देताच हिरण्यकश्यप स्वतःला अमर समजू लागला. तेव्हा भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार धारण केला आणि हिरण्यकश्यपची छाती त्याच्या नखांनी संध्याकाळी दारामध्ये फाडली आणि त्याला यमसदनी पाठवले. हिंदू धर्मानुसार प्रत्येक जीव हा 5 घटकांनी जल, अग्नी, आकाश, वायू आणि पृथ्वीने बनलेला आहे. ज्या काळात व्यक्ती धार्मिक कार्यासह ध्यान, योग इत्यादीद्वारे आपल्या शरीरात उपस्थित असलेल्या पंचमहाभूतांचा समतोल स्थापित करतो तो काळ आहे. त्यामुळे अधिक मासादरम्यान केलेल्या कामाने परमशुद्धता प्राप्त होते. व्यक्ती नवीन ऊर्जेने भरून जातो असे देखील म्हटले जाते. तुम्हाला जर ही अधिक मासाची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या जावयाला या अधिक मासामध्ये घरी बोलवायला विसरू नका. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. धन्यवाद.